आपण एखाद्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करतो, त्यांच्या एका मेसेजसाठी तासनतास मोबाईलकडे डोळे लावून बसतो, त्यांच्या प्रत्येक सुखात दुःखात सावलीसारखं उभं राहतो. पण बदल्यात आपल्याला काय मिळतं? फक्त त्यांचं दुर्लक्ष किंवा मग गृहीत धरणं. आपण समोरच्याला इतकं महत्त्व देतो की त्यांना वाटायला लागतं की तुमचं आयुष्य फक्त त्यांच्या इशाऱ्यावर चालतं. आणि नेमकं इथेच तुम्ही तुमची किंमत हरवून बसता. तुम्ही त्यांना वारंवार फोन करता, मेसेज करता, माझं काय चुकलं म्हणून विनवण्या करता. पण तुम्ही जेवढं त्यांच्या मागे धावता तेवढंच ते तुमच्यापासून लांब पडतात. काय होतं हे सगळं? का तुमचं इतकं प्रेम असूनही समोरची व्यक्ती तुमची कदर करत नाही? आजचा हा व्हिडिओ तुमच्या नात्याची दिशा आणि तुमच्या आयुष्याची दिशा दोन्ही बदलून टाकणारा आहे. आज मी तुम्हाला रिलेशनशिप सायकॉलॉजीमधील अशी पंधरा भयंकर secrets सांगणार आहे, जी समजून घेतल्यावर ती व्यक्ती तुमच्यासाठी व्याकुळ होईल, जिला आज तुमची किंमत उरलेली नाही. हे व्हिडिओ कोणाला त्रास देण्यासाठी नाही, तर तुमचा गहाण पडलेला स्वाभिमान परत मिळवण्यासाठी आहे. यातलं दहावं सिक्रेट असं आहे की जे ऐकल्यानंतर समोरच्या व्यक्तीच्या मनातील तुमच्याबद्दलची भीती आणि ओढ दोन्ही एकाच वेळी जागी होतील. आणि पंधरावं सिक्रेट हे तर तुमच्या नात्यातली पूर्ण बाजीच पलटवून टाकेल. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं नातं आता संपण्याच्या मार्गावर आहे किंवा तुम्ही कोणासमोर तरी लाचार झाला आहात, तर हा व्हिडिओ तुमच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा ठरेल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या पहिल्या सर्वात शक्तिशाली सिक्रेटपासून, जे आहे एक. शांतता हे सर्वात मोठं शस्त्र आहे. नात्यात जेव्हा आपला शब्द ऐकला जात नाही, तेव्हा शांत राहणं हे ओरडण्यापेक्षा जास्त प्रभावी असतं. आपण काय करतो? समोरच्याने दुर्लक्ष केलं की आपण त्यांना जाब विचारतो, वाद घालतो, रडतो. पण यामुळे आपण आपली ऊर्जा आणि किंमत दोन्ही घालवतो. त्याऐवजी अचानक शांत होऊन बघा. जेव्हा तुम्ही तक्रार बंद करणं बंद करता, तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमची शांतता अस्वस्थ करू लागते. त्यांना प्रश्न पडतो की जो माणूस माझ्या एका शब्दासाठी व्याकुळ व्हायचा, तो आज इतका स्थिर कसा? ही शांतता तुमच्यातला संयम दर्शवते आणि समोरच्याला त्यांच्या चुकीचा आरसा दाखवते. आणि याच शांततेमुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात एक असा बदल घडवता ज्याची त्यांनी अपेक्षाही केलेली नसते. तो बदल म्हणजेच दोन. प्रायोरिटी बदलून टाकणे. आतापर्यंत तुमचं संपूर्ण जग त्या एका व्यक्तीभोवती फिरत होतं. त्यांचे मेसेजेस, त्यांचा मूड, त्यांचा वेळ यावर तुमचं सुख अवलंबून होतं. पण आता हे चक्र थांबवा. तुमचं पहिलं प्राधान्य स्वतःला द्या.
ज्या कामांकडे तुम्ही दुर्लक्ष केलं होतं, जे छंद मागे सुटले होते, त्यात स्वतःला झोकून द्या. जेव्हा समोरच्या व्यक्तीला हे जाणवतं की तुम्ही आता त्यांच्या उत्तराची वाट पाहत तासनतास बसून राहत नाही, तेव्हा त्यांची सत्ता संपते. माणसाला त्याचीच ओढ वाटते जी गोष्ट त्यांच्या नियंत्रणाबाहेर जाते. जेव्हा तुमचं स्वतःवरचं प्रेम वाढतं, तेव्हा तुमच्या संवादाची पद्धतही बदलू लागते, ज्याची पहिली पायरी ठरते. तीन. मेसेजला इन्स्टंट रिप्लाय देणं बंद करणे. मोबाईलची रिंग वाजली की काम सोडून फोनकडे धावणं, ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. यामुळे तुम्ही समोरच्याला सांगताय की माझ्या आयुष्यात तुझ्यापेक्षा महत्त्वाचं काहीच नाही. सायकॉलॉजी सांगते की सहज उपलब्ध असलेल्या गोष्टीची किंमत कवडीमोलाची असते. एखादा मेसेज आल्यावर लगेच रिप्लाय देण्याऐवजी थोडा वेळ घ्या. त्यांना समजू द्या की तुमच्याकडे स्वतःचं एक वैयक्तिक आयुष्य आणि जबाबदाऱ्या आहेत. ही थोडीशी प्रतीक्षा त्यांच्या मनात तुमची ओढ निर्माण करते. तातडीने उपलब्ध नसणं हे तुमचं महत्त्व अधोरेखित करतं. तुमच्या या न मिळणाऱ्या प्रतिसादामुळे त्यांच्या मनात तुमच्याबद्दल एक अनामिक हुरहुर आणि कुतूहल निर्माण होतो, ज्याला आपण म्हणतो. चार. आयुष्यात थोडी गूढता म्हणजेच मिस्ट्री कायम ठेवणे. माणसाला त्या गोष्टीचं आकर्षण कधीच राहत नाही ज्याबद्दल त्याला सगळं माहीत असतं. आपण प्रेमाच्या नादात आपल्या दिवसाची प्रत्येक मिनिटाची माहिती समोरच्याला देतो. मी आता चहा पितोय, मी आता इथे चाललोय. यामुळे तुमच्या आयुष्यातलं नाविन्य संपतं. तुमचं आयुष्य एक उघडं पुस्तक ठेवू नका. तुमच्या काही गोष्टी, काही विचार फक्त स्वतःपुरते ठेवा. जेव्हा तुम्ही कमी बोलता आणि स्वतःबद्दलची गुपिते जपून ठेवता, तेव्हा समोरच्या व्यक्तीला मनात तुमच्याबद्दल कुतूहल निर्माण होतं. हे कुतूहल त्यांना तुमच्याकडे पुन्हा खेचून आणण्यासाठी भाग पाडतं. पण ही तुमची ओढ तेव्हाच टिकून राहील, जेव्हा त्यांना तुमच्यामध्ये एखादा ठोस आणि सकारात्मक बदल दिसून येईल. जसं की. पाच. स्वतःच्या प्रगतीवर आणि व्यक्तिमत्वावर लक्ष केंद्रित करणे. कोणीतरी आपल्याला सोडून गेलं किंवा दुर्लक्ष केलं की आपण खचून जातो, खाणं-पिणं सोडतो. पण खरी ताकद स्वतःला सावरण्यात आहे. तुमच्या करिअरवर लक्ष द्या, नवीन कौशल्य शिका, स्वतःच्या फिटनेसवर काम करा. जेव्हा तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक फिट, आनंदी आणि प्रगल्भ दिसता, तेव्हा समोरच्या व्यक्तीच्या अहंकाराला धक्का बसतो.
त्यांना पश्चाताप होतो की आपण इतक्या मौल्यवान व्यक्तीला गमावलं किंवा दुर्लक्ष केलं. तुमचं यश हे तुमच्यावर अन्याय करणाऱ्याला मिळालेलं सर्वात सडेतोड उत्तर असतं. तुमची ही नवीन झडा झळाळी पाहून समोरच्या व्यक्तीच्या मनात एका नवीन भावनेचा जन्म होतो. मित्रांनो, आतापर्यंतची पाच secrets तर फक्त पूर्वतयारी होती, पण आता इथून पुढे जी पाच secrets मी तुम्हाला सांगणार आहे ती थेट मानवी मेंदूच्या त्या भागावर वार करतात जिथे इमोशनल अटॅचमेंट जन्म घेते. विशेषतः दहावं सिक्रेट हा असा एक मास्टर स्ट्रोक आहे जो वापरल्यानंतर समोरच्या व्यक्तीला तुमची आठवण काढल्याशिवाय झोपही लागणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही नात्यात आपली सगळी शक्ती हरवून बसला आहात, तर आताची ही पुढची पाच मिनिटं तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहात. चला तर मग वळूया आपल्या सहाव्या सिक्रेट्सकडे, जे आहे फिअर ऑफ लॉस, हरवण्याची भीती निर्माण करा. माणसाचा हा मूळ स्वभाव आहे की जी गोष्ट कायमची आपली आहे असं त्याला वाटतं, त्याची तो कधीच कदर करत नाही. आपण समोरच्याला वारंवार खात्री देतो की मी फक्त तुझाच आहे आणि तुझ्याशिवाय कुठेच जाणार नाही. हीच तुमची सर्वात मोठी चूक ठरते. ज्या दिवशी समोरच्याला समोरच्या व्यक्तीला ही खात्री पटते, त्या दिवसापासून ते तुम्हाला गृहीत धरू लागतात. त्यांच्या मनात तुम्हाला हरवण्याची भीती निर्माण करा. जेव्हा त्यांना जाणवेल की तुम्ही त्यांच्याशिवायही खुश आहात आणि तुम्हाला नवीन संधी किंवा लोक मिळत आहेत, तेव्हा त्यांची झोप उडेल. ही भीती त्यांना तुमच्याजवळ येण्यासाठी मजबूर करेल. ही भीती तेव्हाच प्रभावी ठरेल जेव्हा तुम्ही स्वतःला कमकुवत दाखवणं थांबवाल आणि त्यासाठी तुम्हाला एक सवय मोडावी लागेल, ती म्हणजे सात. त्यांच्यासमोर भावनिक लाचारी दाखवणं आजच बंद करणे. कोणासमोर तरी प्रेमाची भीक मागणं, मला सोडू नको सोडून नको जाऊ म्हणून रडणं किंवा वारंवार कॉल करून स्वतःची चूक नसताना माफी मागणं, यालाच आपण भावनिक लाचारी म्हणतो. लक्षात ठेवा, प्रेमाची भीक मागितल्याने फक्त दया मिळते, प्रेम किंवा आदर नाही. तुम्ही जेवढ्या जास्त विनवण्या कराल, तेवढेच तुम्ही समोरच्याच्या नजरेत कमी होत जाल. ज्या दिवशी तुम्ही या विनवण्या बंद करून ताठ मानेने उभं राहता, त्या दिवशी समोरच्या व्यक्तीचा अहंकार गळून पडतो. आत्मसन्मान असलेली व्यक्ती नेहमीच जास्त आकर्षक वाटते. ज्या दिवशी तुम्ही लाचारी सोडता, त्याच दिवसापासून तुमच्या आत्मसन्मानाची नवीन झलक जगाला दिसते. विशेषतः आठ. सोशल मीडियाचा अत्यंत हुशारीने आणि स्मार्ट पद्धतीचा वापर केल्यामुळे आजच्या काळात नात्यातलं अंतर हे सोशल मीडियावरून मोजलं जातं. जेव्हा तुम्ही दुःखी गाणी किंवा सॅड कोट्स टाकता, तेव्हा तुम्ही समोरच्याला सांगत असता की मी तुझ्यासाठी तडफडतोय. हे करणं बंद करा. त्याऐवजी तुम्ही तुमच्या प्रगतीचे, आनंदाचे आणि नवीन अनुभवांचे फोटो टाका. जेव्हा ते पाहतील की तुम्ही त्यांच्याशिवाय स्वतःचं आयुष्य से सेलिब्रेट करत आहात, तेव्हा त्यांच्या मनाला चटका बसेल. तुमची ही हॅपी इमेज त्यांना विचार करायला लावेल की त्यांच्यात असं काय कमी आहे की तुम्हाला त्यांची आठवणही येत नाही. तुमचा हा आनंद आणि उत्साह पाहून त्यांना तुमच्याशी बोलावंसं वाटेल. पण अशा वेळी त्यांना तुमची खरी किंमत कळण्यासाठी तुम्हाला वापरावा लागेल. नऊ. नो कॉन्टॅक्ट नियम. हा सायकॉलॉजीमधील सर्वात शक्तिशाली प्रयोग आहे. ठराविक काळासाठी, किमान एकवीस दिवस, त्या व्यक्तीशी पूर्णपणे संपर्क तोडून टाका. ना मेसेज, ना कॉल, ना त्यांच्या स्टोरीला लाईक. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून अचानक गायब होते, तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमची उणीव भासू लागते. जोपर्यंत तुम्ही त्यांच्यासमोर असता, तोपर्यंत त्यांना तुमची किंमत कळत नाही. तुमच्या या अनुपस्थितीमुळे त्यांच्या मेंदूत तुमच्याबद्दलचे जुने चांगले विचार पुन्हा जागृत होऊ लागतात. तुमच्या या गायब होण्यामुळे त्यांच्या मनातील तुमची जागा अधिक गडद होत जाते आणि तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळंच वलय प्राप्त होतं, ज्याला आपण म्हणतो. दहावं secrets, स्वतःला इतरांसाठी दुर्मिळ करून टाकणे. बाजारात ज्या वस्तूचा पुरवठा कमी असतो, तिची किंमत लाखात असते. जर तुम्ही कोणासाठीही चोवीस तास उपलब्ध असाल, तर तुम्ही आपली किंमत कवडीमोलाची करून घेताय. हिरा दुर्मिळ आहे म्हणून मौल्यवान आहे. स्वतःला इतकं दुर्मिळ करा की तुमचं बोलणं, तुमची भेट किंवा तुमचा एक साधा मेसेज समोरच्यासाठी एक इव्हेंट झाला पाहिजे. त्यांना तुमच्या वेळेसाठी वाट पाहायला लावा. जेव्हा त्यांना कळतं की तुम्ही सहज कोणालाही मिळत नाही, तेव्हा ते तुम्हाला मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जातात. हा मुद्दा त्यांना अक्षरशः तुमच्यासाठी व्याकुळ करतो. इथपर्यंतची secrets तुमची मानसिक तयारी करण्यासाठी होती. पण आता इथून पुढे उलगडणारी secrets आपल्या नात्यातला तो कंट्रोल तुमच्या हातात परत मिळवून देतील, जो तुम्ही कधीकाळी समोरच्याच्या पायाशी गहाण ठेवला होता. विशेषतः बाराव्या सिक्रेट्समध्ये मी तुम्हाला एक असा मानसिक आरसा दाखवणार आहे, जो पाहिल्यानंतर समोरच्या व्यक्तीच्या अहंकाराचे तुकडे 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 होतील. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची किंमत आता शून्यावर आली आहे, तर ही पुढची काही मिनिटं तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरणार आहेत. वळूया अकराव्या सिक्रेट्सकडे.
तुमचं स्वतःचं वेगळं जग निर्माण करा. अनेकदा आपण नात्यात इतके वाहून जातो की आपली स्वतःची ओळख, आपले मित्र आणि आपली स्वप्न सगळं काही विसरून जातो. तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त त्या एका व्यक्तीच्या कॉल किंवा मेसेजवर अवलंबून असतं. पण आता हे बदला. तुमचं स्वतःचं असं एक स्वतंत्र विश्व निर्माण करा, जिथे तुमचा स्वतःचा आनंद आहे. तुमचे छंद जोपासा, नवीन लोकांशी बोला आणि तुमच्या करिअरमध्ये झोकून द्या. जेव्हा समोरच्या व्यक्तीला हे जाणवतं की तुमचं सुख आता त्यांच्यावर अवलंबून नाहीये, तेव्हा त्यांना तुमची अधिक ओढ वाटू लागते. स्वावलंबी आणि स्वतःच्या जगात आनंदी असणारी व्यक्ती कोणालाही जास्त आकर्षित करते. एकदा का कोणाला खुश करण्यासाठी स्वतःची मतं मारण्याची गरज उरत नाही आणि तिथूनच सुरुवात होते. बारा. समोरच्या व्यक्तीच्या चुकीच्या गोष्टींना ठामपणे नाही म्हणण्याची. ज्या व्यक्तीला नाही म्हणता येत नाही, त्या व्यक्तीला आदर समाजात आणि नात्यात कधीच केला जात नाही. नेहमी हो म्हणणारा माणूस समोरच्याला बोरिंग आणि हक्काचा गुलाम वाटायला लागतो. तुमच्या स्वतःच्या आवडीनिवडी आणि ठाम मतं ठेवा. जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडली नसेल किंवा पटत नसेल, तर ती स्पष्टपणे सांगण्याची हिंमत ठेवा. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला नाही म्हणता, तेव्हा समोरच्याला हे कळतं की तुमच्याकडे स्वतःचा विवेक आहे आणि तुम्ही कोणाच्याही तालावर नाचणारे बाहुले नाही आहात. तुमचा हा करारी बाणा पाहून समोरच्याला धक्का बसतो आणि मग तुम्ही त्यांना त्यांच्याच वागण्याचा आरसा दाखवता, ज्याला सायकोलॉजी म्हणतात. तेरा. समोरच्या व्यक्तीच्या वागण्याचं मिररिंग करणे. सायकोलॉजीमध्ये मिररिंग हे एक असं तंत्र आहे जे समोरच्याला त्यांच्या वागण्याची फळं चाखायला लावतं. जर समोरची व्यक्ती तुमच्याशी थंडपणे वागत असेल, मेसेजला उशिरा उत्तर देत असेल किंवा दुर्लक्ष करत असेल, तर तुम्हीही त्यांच्याशी अगदी तसंच वागा. त्यांना जाणीव करून द्या की जसं तुम्ही माझ्याशी वागताय तसंच मीही वागू शकते. जेव्हा त्यांना स्वतःचीच वागणूक तुमच्याकडून अनुभवायला मिळते, तेव्हा त्यांना जाणीव होते की हे किती त्रासदायक आहे. हे तंत्र त्यांना पुन्हा एकदा तुमच्याशी नीट वागण्यासाठी प्रवृत्त करतं. जेव्हा त्यांना स्वतःच्याच वागण्याचा त्रास तुमच्याकडून अनुभवायला मिळतो, तेव्हा ते स्वतःहून संवाद साधण्याचा प्रयत्न करतात. पण अशा वेळी तुम्ही पाळलं पाहिजे. चौदा. संवादात मोजकेच बोलणे आणि समोरच्याचं जास्त ऐकणे. बोलणं कमी केल्यामुळे तुमचं रहस्य जपलं जातं. आपण अनेकदा भावनेच्या भरात खूप काही बोलून जातो आणि आपल्या मनातलं सगळं गुपित समोरच्यासमोर रिकामं करतो. पण इथून पुढे संवादात मोजकेच शब्द वापरा. जेव्हा तुम्ही कमी बोलता, तेव्हा तुमच्या शब्दांची किंमत वाढते. समोरच्याला जास्त बोलायची संधी द्या, त्यांच्या मनातला गोंधळ ऐकून घ्या, पण स्वतः मात्र शांत राहा. कमी बोलणारा माणूस नेहमीच प्रभावशाली वाटतो, कारण तो समोरच्याला नेहमी विचारात पाडतो. तुमच्या या मोजक्या बोलण्यामुळे तुमच्या शब्दांची किंमत वाढते. पण हे सर्व करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जी आहे सिक्रेट पंधरा. समोरच्या व्यक्तीच्या चुकीसाठी स्वतःहून माफी मागणं पूर्णपणे बंद करणे. नातेसंबंधात सर्वात मोठी चूक आपण तेव्हा करतो, जेव्हा नातं टिकवण्यासाठी आपण स्वतःची चूक नसतानाही माफी मागतो. यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटतं की ते नेहमीच बरोबर आहेत आणि तुम्ही कधीही सोडून जाणार नाही. स्वतःचा स्वाभिमान कोणाच्या पायाशी गहाण ठेवू नका. जर चूक त्यांची असेल तर त्यांनाच माफी मागायला भाग पाडा. जोपर्यंत त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होत नाही, तोपर्यंत झुकू नका. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करता, तेव्हाच समोरची व्यक्ती तुमची किंमत जाणते आणि हाच आत्मसन्मान तुमच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळीच धार देतो. तर मित्रांनो, ही होती ती पंधरा शक्तिशाली secrets, जी केवळ एखाद्या व्यक्तीला व्याकुळ करण्यासाठी नसून तुमचा हरवलेला स्वाभिमान परत मिळवून देण्यासाठी आहेत. लक्षात ठेवा, प्रेम सुंदर असतं, पण जिथे तुमचा आदर आणि अस्तित्व धोक्यात येतं, तिथे स्वतःला सावरणं गरजेचं असतं. कारण तेव्हा तुम्ही स्वतःची किंमत करता, तेव्हाच जग तुमची किंमत करतं. आज कमेंटमध्ये मी स्वतःचा आदर करतो असं लिहून स्वतःला वचन द्या की तुम्ही कोणासाठीही आपला स्वाभिमान गहाण ठेवणार नाही. हा व्हिडिओ गरजू मित्राला नक्की शेअर करा आणि अशाच प्रभावी विषयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत ताठ मानेने जगा, स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला सिद्ध करा.